मी दमली, पाय दुखायला लागले ना दिवसभर.
ए, या की पोरींना पुढं.
ए, या की. आता
हॅलो, कोणाला पाळणा म्हणा येत असेल त्यांनी इकडे या पुढं स्टेजवर.
तुम्ही गेला. ह्यो पाळणा नाही, ह्यो नाही पाळणा.
Hello hello.
Hello friends, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता चालू आहे बारशाची तयारी. अरे म्हणा की म्हणा, सुरू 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 सुरू.
मखमली टोपी मखमली टोपी बाळ खेळत
जोरात वहिनी.
बाळाची आई कुठं गेली, गेली असल सोनार आळी. बाळाने रडून आक्रोश केला, जू बाळा जू रे जो. बाळाने रडून आक्रोश केला, जू बाळा जू रे जो. अकमली टोपी मखमली टोपी बाळ खेळत दिव्याच्या ज्योती. बाळाची आई कुठं गेली, गेली असल शिंप्याच्या आळी. औशीर शिंपीन दादा शिंपीन ताई, बाळाचे कपडे झाले का नाही? आता मी देतो मग मी देतो असा म्हणून दिवस गेला. बाळाने रडून आक्रोश केला, जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. अकमली टोपी मखमली टोपी बाळ खेळत दिव्याच्या ज्योती. बाळाची आई कुठं गेली, गेली असल फुले सोनार आई, सोनार दादा सोनार बाई. बाळाचे दागिने केले का नाही? आता मी देतो मग मी देतो असा म्हणून दिवस गेला. बाळाने रडून आक्रोश केला, जो बाळा जो रे जो. बाळाने रडून आक्रोश केला, जो बाळा जो रे जो. अकमली टोपी मखमली टोपी बाळ खेळत दिव्याच्या ज्योती. बाळाची आई कुठं गेली, गेली असल गेली असल माळ्याच्या आळी. माळीन दादा माळीन ताई, बाळाला फुले केली का नाही? आता मी देतो मग मी देतो असा म्हणून दिवस गेला. बाळाने रडून आक्रोश केला, जो बाळा जो रे जो. बाळाने रडून आक्रोश केला, जो बाळा जो रे जो.
हे लोक इथं का नाही बसले?
पहिल्या दिवशी जन्माला बाळ असा, पहिल्या दिवशी असा के तरी बाळ शिवाजी पहिल्या अवतरी.
मोबाईलवर लावायचं का मोबाईलवर?
दिवशी आले आजोबा, म्हणती प्रसन्न झाले खंडोबा, म्हणती प्रसन्न झाले खंडोबा. बाळाची नीट काळजी घ्या आता, जो बाळा जो जो रे जो. बाळाची नीट काळजी घ्या आता, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी आले बाळाचे काका, म्हणती गोंधळ करू नका, म्हणती गोंधळ करू नका.
तर मम्मी आणि वहिनी छान पाळणं म्हणत होत्या, पण त्यांना जेवढा येत होता तेवढाच त्या म्हणत होत्या. आजकाल बारसामध्ये हे असं तोंडी पाळणा कोण म्हणत नाही, पण आमच्या इकडंच पहिलंच बारसं आहे. ज्यांना माझ्या मुलांचं झालं ना ताईच्या मुलांचं झालं, कोणाचंच नाही, त्याच्यामुळे हे पहिलंच बारसं आहे. त्याच्यामुळे मम्मीला पण अगोदर येत होते पाळणे, पण नंतर नंतर ते विसरायला होतं आणि त्याच्यामुळं ते थोडं थोडंच पाळणा म्हटल्या. तरी वहिनी म्हटल्या पाळणा, तर खूप छान पाळणा म्हटल्या. आणि त्यानंतर मग बाकीचा जो पाळणा होता तो मग आम्ही याच्यावरती मोबाईलवरती लावला, यूट्यूबवरती लावला आणि छान थोडासा तो एन्जॉय झाला एक प्रकारे.
पाहुणे बारशाचा गोंधळ, जो बाळा जो जो रे जो.
आणि एवढ्या माणसांमध्ये आता एखादं मुलगं एवढं माणसं आहेत म्हणल्यावरती रडतं. आता माझ्या मुलांचा जेव्हा बड्डे होता तेव्हा ते एवढ्या लोकांना बघून ना ते घाबरले होते, रडायला लागतात काय काय मुलं. पण ही तेजल जी आहे ना ती एकदम मस्तपैकी एन्जॉय करत होते, पाळणा वगैरे सगळं काय चालू होतं ते मस्त एन्जॉय चाललं होतं तिचं, सगळ्यांकडं जात होती आणि छान रडत नव्हती ना काय नव्हती.
हे वरती धरता का थोडासा?
हा रोहिणा रोहिणा रोहिणा, ए रोहिणी मोबाईल हे वरती धर,
असं धरा
नाही गुतत.
धर असा. हा खाल ना, लय बी नको वर.
ए द्या की एकदा. हा उचल उचल.
1891.
हा इथून द्यायचं. तर आम्ही पहिल्यांदाच बारसं करतोय, त्याच्यामुळे क्रम चुकला असेल. पाळण्यात अगोदर टाकलं होतं स्नेहाने, तर अगोदर हे करायचं असेल ना, आधी लक्ष्मण घ्या नंतर राम घ्या, हे पाळण्याखालून करणं. आणि पण काय झालं माहिती आहे, सुचलंच नाही अगोदर, स्नेहाने अगोदरच पाळण्यात टाकलं होतं. तो क्रम जो आहे कार्यक्रमाचा तो थोडासा हे झाला.
तांदूळ खा. रडायला लागले.
तर हे खूप वेळ चाललं होतं आमचं, ह्यांनी घ्यायचं त्यांनी घ्यायचं त्यांनी घ्यायचं, तीन आत्यांनी तीन चुलत्यांनी ते घेतलं होतं. त्याच्यामुळं ती पोरगी पण रडायला लागली थोडीशी, काय चाललं आहे माझ्यासोबत. आणि त्यानंतर गोंधळ चालू होता सगळा.
लाऊडस्पीकरचा पण आवाज येत होता जास्त आणि बायकांचा पण येत होता, त्याच्यामुळे काय चाललं हे कळत नव्हतं. आणि आता नाव ठेवायचं होतं, तर आता भरपूर जणी मला बुक्क्या मारणार आहेत, कारण भरपूर जणांचे डोळे माझ्यावरच आहेत सगळ्यात जास्त, कारण दोन बहिणींवरती नाही आहेत, माझ्यावरती सगळ्यात जास्त. सगळे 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 मला म्हणायचे की नाव पुकारना, नाव पुकारना, म्हणजे मला बुक्क्या मारायला. तर आता कोण कोण मला बुक्क्या मारते तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये.
माईक माईक
तर बाळाचं नाव ऑलरेडी माहीत आहे सगळ्यांना, पण तरी पण आम्ही ते पुकारणार आहे आणि एक सोबतच एक दुसरं नाव पण ठेवणार आहे.
हे असलं काय काढते, हे असलं नको काढ.
हॅलो हॅलो माचे.
आता एंजल. एंजल. डब्यानं मारू नका, लय जोरात नका मारू.
हिची वाटी भरा अशा.
लय मारलं बरं का तुम्ही आता, थांबा तुमच्याकडे बघते.
ती का काढते मग? तू एवढं सांग. बंद कर, बंद कर.
तुला ऍडजस्ट नाही होत ते खुशाल तिथं उभा राहिले, इथं बुक्क्या मारलेला गेलं ना तो व्हिडिओ.
बघ की आता. हे नाही काढलं तरी तुम्हाला मारायला दिसलं.
एवढं कोपऱ्यात बसवलं ते व्हिडिओ काढायचा.
मागून काढ, मागून.
गुलाबजाम येतात, गुलाबजाम येतात. आगे ते साखरेची बरणी दे का ते साखर फक्त वाटीच दे.